नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची डोकेदुखी ठरत असलेली शालेय कमिटी अखेर गठीत. पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची डोकेदुखी ठरत असलेली शालेय व्यवस्थापन समितीची निवड अखेर दिनांक ऑगस्ट 29 गुरुवारी गठीत करण्यात आली. 6 महिने पासून रखडलेली ही शालेय समितीची निवड पालकात एकमत होत नसल्याने यांना त्या कारणाने समितीची काही केल्या निवड होत नव्हती. अखेर दुसऱ्यांदा समिती गठीत करण्यासाठी पालक मेळावा घेण्यात आला. प्रत्येक वर्गातून एक प्रतिनिधी अशा पद्धतीने निवडणूक घेऊन प्रथम 7 सदस्यांची निवड मतदान पद्धतीने करण्यात आली. यामध्ये 7 सदस्यांची निवड झाल्यानंतर या 7 सदस्यांमध्येच अध्यक्ष, उपाध्यक्ष पदासाठी एकमत होत नसल्याने अखेर 3 उमेदवार अध्यक्षपदासाठी उभे राहिले व उपाध्यक्ष पदासाठी 2 सदस्य इच्छुक होते. या 7 सदस्यांमधूनच अध्यक्षपदासाठी मतदान घेण्यात आले. यामध्ये 3, 3, 1 अशा पद्धतीने मतदान झाल्यामुळे दोघांनाही 3-3 सारखेच मतदान झाल्यामुळे मतदान टाय झाले. मतदान सारखेच झाल्यामुळे बऱ्याच वेळा गोंधळ निर्माण झाला होता. आता पालकातूनच मतदान घ्या अशी जोरदार ओरड यावेळी पालकांनी केली. यावेळी ग्राम परिषद सदस्य मनीष आव्हाड, माजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष कृष्णा आदमने, मुख्याध्यापका सिंधू पीटर घोले, शिक्षक कैलास घोले, नवाब सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळी 11:30 सुरू झालेली ही निवड प्रक्रिया अखेर 4 तासानंतर 7 सदस्यांच्या सहमतीने एक मतदान पडलेल्या उमेदवार शेख बिलाल याची निवड अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापिका यांनी घोषित केली, तर उपाध्यक्षपदी अंकुश फुलकर यांची निवड करण्यात आली. तसेच सदस्यपदी सतीश श्रीसुंदर, रवींद्र रणशूर, ज्ञानदेव शिरवत, सुनील आव्हाड, गणेश शिंदे यांची निवड करण्यात आली. यावेळी अस्लम शेख, अण्णासाहेब शिरवत, इरफान पठाण, अशफाक शेख, तुषार मरकड, सचिन कोल्हे, विक्रम रणशूर, अन्सारी पठाण, अलताफ शेख, अर्जुन जगधने, राजू कोल्हे, ईश्वर साजेद पठाण आदी उपस्थित होते. नवनिर्वाचित समितीचे माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील शिसोदे, विवेकानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अक्षय पाटील शिसोदे, छावा जिल्हाध्यक्ष किशोर पाटील शिरवत, बाबूभाई पठाण, मनीष आव्हाड, इम्रान पठाण यांनी अभिनंदन केले. पैठण तालुका रिपोर्टर मनीष आव्हाड यांची रिपोर्ट.